चला तर फ्रेंड, आज आपण बनवूया हरभऱ्याच्या डाळीच्या खारोड्या. तर बघा, हे हरभरे आपण इथं एक वाटी हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते संपूर्ण हरभरे टाकायचे. आता यामध्ये 2-3 तुकडे अद्रक आणि 4-5 अशा मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आणि त्याच भांड्यामध्ये असा थोडासा कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे 4-5 पाने यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं जिरं पण ॲड करायचं. तर 1 टेबलस्पून जिरं आपण इथं टाकून घेऊ. तर आता आपण हे सर्व ग्राइंडर करून घेऊ. तर बघा, ही याची पेस्ट तयार केलेली आहे. तर आता आपण हे थोडी थिक झालेली होती, यामध्ये थोडं पाणी ॲड करून हे अशी जास्त थिक पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशी मीडियम साईजची बनवून घ्यायची आहे. तर बघा, ही अशी मी अशी पेस्ट तयार करून घेतलेली. आता एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवू. आपण हे तेल व्यवस्थित तापवून घेऊ. जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, कोमट पण नाही, असं व्यवस्थित मीडियम आचेवर हे तेल तापवून घ्यायचं. आता आपण हे अशा चमच्याच्या मदतीने यामध्ये तळून घ्यायचे. चांगल्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे खारोड्या. तर बघा, हरभऱ्याच्या डाळीच्या पण नाही, भिजलेल्या हरभऱ्याच्या खारोड्या खूपच छान लागतात खायला. तशा खायला पण खूप कुरकुरीत लागतात आणि याची भाजी पण खूप टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर अजून पण कोणी दाखवली नसेल, खूपच वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. तर आपण उन्हाळ्यामध्ये अनेक वाळवण तयार करून ठेवतो, जसे खारोड्या, वड्या. तर हे खारोड्या घरात काही भाजीला नसताना भाजीला करायला एकदम सोपे आणि खायला पण खूप टेस्टी आहेत. तर हे अशा मीडियम आचेवर लालसर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर बघा, मी इथं तळून घेत आहे. तर हे खारोड्या तळायला थोडा वेळच लागते, कारण की हे लालसर येईपर्यंत हे खूप बारीक पेस्ट लालसर व्हायला थोडा वेळच लागते, तुम्ही बघू शकता.
तर बघा, ही रेसिपी करायला पण खूप सोपी, इतकी सोपी आणि खायला पण खूप टेस्टी. तर या खारोड्याची भाजी खायला एवढी छान लागते, एवढी छान लागते, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, ही लालसर झालेले आहेत. बघा, अशा कलर पण आलेला आहे त्याला. घरात काही भाजीला नसेल तर आपण हे खारोड्याची भाजी करू शकतो, खायला खूप टेस्टी लागते. तर बघा, कलर आलेला आहे याला. बघा, हे झाऱ्याने अशा काढून घ्यायच्या, खूपच छान कलर आलेला आहे. तर बघा, हे काढून घेतलेले आहेत मी आधी. हे सर्व अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. हे आपण तशा पण खाऊ शकतो, तशा पण खायला खूप छान लागतात आणि याची भाजी पण खूपच टेस्टी होते. आपण हे एका डब्यामध्ये भरून असं चांगलं एका डब्यामध्ये भरून ठेवून देऊ शकतो. ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची असली त्यावेळेस हे काढून याची भाजी केली तर खूपच टेस्टी लागते. तर या पद्धतीने तुम्ही खारोड्या एकदा नक्की बनवून पहा. ही खारोड्या बनवण्याची पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितलेली नसेल. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हे बघा खारोड्या.